नमस्कार, मी पल्लवी. आज आपण बनवणार आहोत एकदम कुरकुरीत, खुसखुशीत आणि दिवाळीसाठी खास चकली. दिवाळीचं नाव घेतलं की चकलीशिवाय फराळ अपूर्णच वाटतो, नाही का? चला तर मग आज आपण एकदम छान खुसखुशीत अशी चकली कशी करायची ते पाहूया. ही चकली अजिबातही तेलकट बनत नाही आणि तेलात न विरघळणारी अशी ही चकली जिभेवर ठेवताच मस्त अशी विरघळते आणि खायला तर एकदम खमंग लागते. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता चकली किती छान खुसखुशीत झालेली आहे, आतून पोकळ झालेली आहे आणि चकलीची भाजणीची रेसिपी याआधी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, जरूर तुम्ही पहा आणि अशा पद्धतीची ही परफेक्ट बनणारी चकली तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग खूप वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चकलीच्या भाजणीचा व्हिडिओ जो अपलोड केलेला आहे ती चकलीची भाजणी आपल्याला एकदम बारीक दळून आणायची आहे आणि त्यामध्ये काही खास टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. चकलीची भाजणी दळून आणताना गहू, ज्वारी या पिठांवरती अजिबात दळून आणायची नाही आहे, डाळीवरती दळली तरी चालेल. तर हे बघा, अशा पद्धतीची आपली तयार भाजणी आहे. त्यातली 2 वाट्या भाजणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. घरातलं कोणत्याही वाटीचं, कपचं प्रमाण तुम्ही इथे घेऊ शकता. तर ही चकलीची भाजणी या वाटीने मोजून घेत असताना आपल्याला हलकीशी दाबून भरून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने अगदी हलकी दाबून मी इथे भरून घेतलेली आहे आणि सपाट वाटी घेतलेली आहे. तर ही एक वाटी झाली. आता दुसरी वाटी, 2 वाट्या आपण या भाजणीची चकली करणार आहोत. चकल्या परफेक्ट होण्यासाठी या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स दिल्या आहेत, जेणेकरून तुमची चकली अजिबातही बिघडणार नाही आणि एकदम परफेक्ट अशी चकली आपण बनवू शकू. आता 2 वाट्या भाजणी घेतलेली आहे, त्यासाठी आपण पाणी घेऊया. एका भांड्यामध्ये मी 2 वाट्याला थोडंसं कमी इतकं पाणी घेतलेलं आहे. तर हे बघा, वाटी भरून घेताना अगदी गच्च भरून घ्यायचं नाही आहे पाणी. आता यामध्ये आपण 1 चमचा ओवा हातावरती चोळून असा यामध्ये घालून घेऊया. यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. एक मोठा चमचा आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात तिखट पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये इथे घालून घ्यायचं आहे. हे लाल तिखट घेताना काश्मीरी मिरचीचं घ्यायचं नाही आहे, नाहीतर चकलीला रंग काळपट येतो. पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. यामध्ये आपण हळद घातलेली नाही आहे, हळदीमुळे चकलीचा रंग काळपट येतो. आता मोहन घालण्यासाठी मी 2 वाट्या पीठ घेतले, त्यासाठी 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याच्यापेक्षा थोडा मोठा चमचा घेतला आहे. हे पाणी उकळून घेतलेलं आहे. पाणी चांगलं उकळलं की यामध्ये एक मोठा चमचा पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत.
आता गॅस बंद करायचा आहे. पाणी उकळून उकळी शांत झाल्यानंतर मगच आपल्याला यामध्ये हे जे भाजणीचं पीठ आहे ते घालून घ्यायचं. जर उकळत्या पाण्यामध्ये आपण हे पीठ घातलं तर पर्यायाने हे पीठ जास्त शिजलं जातं, मऊ होतं आणि चकली तळताना चकली तेल खूप जास्त शोषून घेते आणि पर्यायाने चकली खूप तेलकट बनते. त्यामुळे जर खूप जास्त तेलकट चकली नको असेल तर तुम्ही असं करा, गॅस बंद करायचा, पाण्याला जी उकळी आलेली आहे ती शांत होऊ द्यायची आणि मग त्यामध्ये हे पीठ मिक्स करायचं. पीठ मिक्स झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. गुठळ्या झाल्या तरीही चालेल, काही हरकत नाही आहे. एक 10 मिनिट हे पीठ असंच झाकून ठेवायचं आहे. थोडीशी वाफ बसू द्यायची. त्यानंतर 10 मिनिटानंतर एका मोठ्या परातीमध्ये आपण हे सगळं पीठ काढून घ्यायचं आहे. पीठ काढून घेतल्यानंतर यामध्ये मी 2 चमचे पाणी घालून घेते. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे, पण खूप जास्त पातळ आपल्याला हे पीठ मळायचं नाही आहे. पीठ आपल्याला घट्टसरच मळायचं आहे. पीठ छान घट्टसर मळलं म्हणजे या चकलीला काटे छान येतात. तर तळ हाताने आपण जसं भाकरीचं पीठ मळून घेतो त्या पद्धतीने आपल्याला हे चकलीचं पीठ इथे चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण चकलीचं पीठ मळून घेतलेलं आहे. इथे तुम्हाला दाखवते की असं घट्टसरच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी घट्ट मळलं तर चकलीचे वेढे व्यवस्थित येत नाहीत, गोल मध्ये मध्ये तुटले जातात. आता चकलीचा जो साचा आहे तो घेतलेला आहे, त्याला चकलीची ताटली लावून घेतली आणि त्यामध्ये पिठाचा छोटासा गोळा करून अशा पद्धतीने दाबून भरून घ्यायचा आहे. पीठ भरताना दाबून भरून घ्यायचं आहे, म्हणजे चकली मध्ये मध्ये अजिबात तुटली जात नाही. तर हे बघा, आणि चकल्या एकसारख्या व्हाव्यात यासाठी या व्हिडिओमध्ये एक ट्रिक दिलेली आहे. एकसारख्या आपण ताटल्या घ्यायच्या आहेत. तर राहिलेलं पीठ आपण कापडाने झाकून ठेवूया, म्हणजे ते सुकणार नाही. चकल्या एकसारख्या व्हाव्यात यासाठी आपण एकाच आकाराच्या अशा ताटल्या घेतलेल्या आहेत. त्यावरती आपण आता चकली करून घेऊया. तर हे बघा, चकली करताना पहिल्यांदा आपण जे इथे टोक घेतो ते हाताने असं गोल करून घ्यायचं आणि त्या भोवती असे आपल्याला वेढे देऊन घ्यायचे आहेत. चकली खूप मोठीही करायची नाही आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने जवळजवळ छान वेढे घ्यायचे आणि शेवटचं जे टोक आहे ते यावरती असं चिटकवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण चकल्या करून घेऊया.
चकलीसाठी आपण जो तांदूळ वापरतो तो सुवासिक किंवा चिकट वापरायचा नाही आहे. ज्याचा भात मोकळा होतो अशा पद्धतीचा तांदूळ वापरला म्हणजे चकल्या छान फुलतात आणि एकदम खुसखुशीत होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे चकल्या करून घेऊया एकसारख्या. जर तुम्ही नेहमीच चकल्या करत असाल तर अशा ताटल्या नाही वापरल्या तरीही चालेल. बटर पेपरवरती किंवा दुसऱ्या एका मोठ्या ताटलीमध्ये एकसारख्या अशा चकल्या करून घ्यायच्या आहेत आणि एकीकडे आपल्याला लगेचच तेलसुद्धा तापत ठेवायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे चकली करून घेतलेली आहे. चकली तळण्यासाठी तेल तापत ठेवलेलं आहे. खूप जास्त तेल आपल्याला कडकडीत तापवून घ्यायचं नाही आहे. मध्यम आचेवरती तापल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं पीठ घालून बघितलं आणि खूप कमी तापलेल्या तेलामध्ये जरी चकली सोडली तरीसुद्धा ती तेलामध्ये विरघळते. त्यामुळे पहिल्यांदा आपण थोडंसं पीठ घालून बघितलं, ते व्यवस्थित वरती आलं म्हणजे आपलं तेल चांगलं तापलं गेलेलं आहे. खूप जास्त मोठ्या आचेवरती जर चकली तळली तर ती नंतर मऊ पडते. आपल्याला मध्यम आचेवरती एकसारख्या अशा या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण लगेचच चकलीला झारा लावायचा नाही आहे. चकलीवरचा हा जो म्हणजे तेलावरचा हा जो फेस आहे तो कमी झाल्यानंतरच मग झाऱ्याने दुसऱ्या बाजूने आपल्याला तळून घ्यायचे आहे. छान सोनेरी रंगावरती दोन्ही बाजूने आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. खूप जास्त तळल्या तरीसुद्धा करपट लागतात, त्यामुळे खूप जास्त चकली इथे तळायची नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण चकली व्यवस्थित सोनेरी रंगावरती तळून घेऊया आणि खूप कमी आचेवरती तळल्या तरीसुद्धा त्या तेलामध्ये विरघळू शकतात. चकली तळत असताना अजून एक सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे गॅसची आच सतत लहान मोठी करायची नाही आहे. एकसारख्या मध्यम आचेवरती चकल्या तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण आज दोन्ही बाजूने छान मध्यम आचेवरती चकली तळून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने केलेली ही चकली खूप छान खमंग, खुसखुशीत आणि अगदी मस्त सुवासिक अशी बनली जाते. काय सुंदर दिसतायत ना या चकल्या. करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशा झाल्या ते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पल्लवी आणि भेटूया पुढच्या स्वादिष्ट रेसिपीमध्ये. हॅपी दिवाळी आणि स्वादिष्ट फराळाचा आनंद घ्या. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.